हा, तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा महायुतीचं आपण हार्दिक अभिनंदन करूयात की त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आता विजयानंतर आपल्याला त्या गोष्टी बोलायच्या आहेत ज्याला आपण मुद्द्याचं बोलणं म्हणतो, की जसं की त्यांनी 2023 मध्ये प्रचंड मोठी ऍड काढलेली होती आणि त्यानंतर त्यांनी त्याच वेळेस पण आणि त्यानंतर सुद्धा आणि निवडणुकीच्या अगोदर सुद्धा नेमक्या कोणकोणत्या पदाची घोषणा केलेली आहे आणि त्याला आता पुढं या ठिकाणी सरकार कंटिन्यू झाल्यामुळं अडचणी येणार नाहीत का, तर हा इतिहास आहे आणि ह्याच्यामुळं आपल्याला नेमक्या कोणकोणत्या संधी ह्या mahayuti सरकारनंतर उपलब्ध आहेत ते बघणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यास जो आहे ह्या अभ्यासाची दिशा निश्चित करता येईल. तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की 2023 मध्ये 24 मध्ये ज्या परीक्षेमध्ये आपलं काम झालं नाही, या ठिकाणी रिझल्ट आले नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी हताश न होता यानंतरच्या कालावधीत सुद्धा तुम्हाला प्रचंड मोठी एक सुवर्ण संधी आहे हा विषय लक्षात घ्या आणि ती सुवर्ण संधी प्राप्त करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये एक 4 ते 5 मिनिटात मी सगळ्या ऍड बद्दल व्यवस्थित इन्फॉर्मेशन देणार आहे. तर पहिल्यांदा लक्षात घ्या की ज्याही विद्यार्थ्याला आपल्या बरोबर पुढे या तयारी करायच्या आहेत त्यांच्यासाठी ऑल इन वन बॅच आहे, ज्यामध्ये मी आहे, गुट्टे मॅडम आहेत, शरद सर आहेत, लोंढे सर आहेत, ऋतुराज सर आहेत, आवंतकर सर आहेत, जसं की महाराष्ट्रातील तमाम नामांकित फॅकल्टी यामध्ये उपलब्ध आहेत. तर मुद्द्याचा आपण आज या ठिकाणी मुद्दा बघूयात की जसं की कोणती ऍड इथं अपेक्षित आहे बघा. तर पहिला मुद्दा आपल्याला माहित आहे की 2023 ला म्हणजे स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवावरती 75,000 पदाची भरती त्यांनी केलेली होती, पण त्याच्या अगोदर या ठिकाणी घोषणा केलेली होती की 1 लाखाच्या वर या ठिकाणी अजून पद रिक्त आहेत. म्हणजे बघा 1 लाखापर्यंत पद रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे 75,000 पद भरल्यानंतर सुद्धा 1 लाख पद रिक्त आहेत असं त्यांचं मत होतं. आता यामध्ये बघा त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की महसूल विभाग आलता तलाठी या विभागामध्ये 10,000 पद रिक्त आहेत, परंतु त्यातली या ठिकाणी आपण पाहतो 5,000च्या आसपास पद भरलेली आहेत. तर इथं आपल्याला काय ना काय ऍड येण्याची नक्कीच संधी आहे. त्याच्याबरोबर त्या ठिकाणी आपण पाहतो की ज्याला आपण अन्न आणि औषध विभागामध्ये या ठिकाणी त्यांचं जे मत होतं की 10,000 पद इथं बाकी आहेत आणि 10,000 पद या ठिकाणी आजही आयाशी ऍड आपल्यासाठी कधीही येऊ शकते, टप्प्याटप्प्याने येईल, काय पद अगोदर येतील काय पद नंतर येतील, परंतु हे ऍड आपल्याला काय यांच्याकडून नक्कीच अपेक्षित आहेत. जे त्यांनी म्हटलेलं आहे ते मुद्दे तुम्हाला मी इथं सांगतोय. त्यानंतर वन विभागात वन सेवेमध्ये ह्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की अजून 12,000 पद रिक्त आहेत. या ठिकाणी या 12,000 पदाचा सुद्धा लवकरच विचार इथं होऊ शकतो.
त्याच्याबरोबर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की शिक्षक भरती यामध्ये ज्यामध्ये टेट आपण म्हणतो, ह्या टेटमध्ये जवळजवळ यांच्या माहितीप्रमाणे 11,000 पदाची भरती अपेक्षित आहे. आता इथं नेमकं काय होतं ते येत्या कालावधीत आपल्याला कळूनच जाईल. त्याच्याबरोबर या ठिकाणी घोषणा केली होती की पोलीस भरतीमध्ये लेडीज पोलीसची संख्या जी आहे 25,000 वाढवायची आणि त्याच्याबरोबर 14,000 इतर रिक्त पद सुद्धा इथं भरायची आहेत. त्याच्याबरोबर या ठिकाणी आपण पाहतो की ज्या महानगरपालिका आहेत ह्या महानगरपालिकेत जसं आता BMC ची ऍड आलेली आहे, अशी प्रत्येक महानगरपालिकेमध्ये ऍड येऊन या ठिकाणी 4 ते 4,500 एवढी पदं ह्या संपूर्ण महानगरपालिकेत भरली जाणार आहेत. त्याच्याबरोबर आपण पाहतो आरोग्य विभाग आहे, ह्या आरोग्य विभागात सुद्धा त्यांच्या आकडेवारीनुसार इथं जी पदं आहेत ही पदं जवळजवळ 8,000 रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांचंच म्हणणं आहे, आपलं म्हणणं इथं कुठंच नाही. असे म्हणजे ऍड आता ते आलेत म्हटल्यानंतर ते कंटिन्यू करतील असं आपण इथं अपेक्षा ठेवायला काय हरकत नाही. त्याच्याबरोबर या ठिकाणी कंबाईन राज्यसेवा ह्याबद्दलही त्यांचं मत असंच आहे की कंबाईन आणि राज्यसेवा ह्यामध्ये आता काय पॅटर्न चेंज होणार नाही. का तर एक अपेक्षा होती की राज्यसेवा जी डिस्क्रिप्टिव्ह आहे ते या ठिकाणी महायुतीचं सरकार महाविकास आघाडीचं आलं असतं तर ती ऑब्जेक्टिव्ह राहणार होती. त्यानंतर कंबाईनचे जे वेगळे झालं गट अ गट ब ते परत एक होणार, असे जे चर्चा होते ते इथं थांबलेले आहेत. त्याच्यामुळं कंबाईन आणि राज्यसेवेमध्ये सुद्धा ह्यांनी सांगितलेलं आहे की रिक्त जागाच्या 15% पदभरती ह्या क्लास 1 क्लास 2 मध्ये आम्हाला करायचे आहे आणि त्यानुसार कंबाईन मध्ये 15,000च्या वर ह्यांची पदं रिक्त आहेत आणि राज्यसेवेमध्ये 7,500च्या वर ही पदं रिक्त आहेत. आणि आपल्याला अपेक्षा आहे की 2025 ची ऍड कंबाईनची चांगली येऊ शकते. तर अशा रीतीनं नगर परिषद, जिल्हा परिषद, इतर भरती सुद्धा यामध्ये प्रचंड मोठी सुवर्ण संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. त्याच्यामुळं जे विद्यार्थी आता पाठीमाग हटले होते त्यानंतर आता परत तुम्ही तावानं सुरुवात करा. निकाल झाला, इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, सारी दुनिया झालेली आहे. आता आपल्याला अभ्यासाला कुठेही अडचण नसावी असं या ठिकाणी माझं मत आहे. आणि ही माहिती तुम्ही त्या हर एक गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला अशीच माहितीसाठी आपलं YouTube subscribe करून ठेवा. हे मुख्य काम अशी काय काय करत राहा. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.